राजकारणातील सध्याचा काळ हा युती आणि आघाड्यांचा. राजकीय पक्षांनी स्वबळावर लढण्याचा काळ मागे पडला. समविचारी पक्ष एकत्र येऊन निवडणुका लढवत आहेत. भिन्न विचारांचे पक्षही एकत्र आल्याचं गेल्या काही वर्षात महाराष्ट्रासह देशभरात दिसून आलं. महाराष्ट्रातील राजकीय पक्ष महाविकास आघाडी आणि महायुतीत एकवटले आहेत. लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं विधानसभा निवडणूक स्वबळावर लढण्यास तयार राहा असा संदेश कार्यकर्त्यांना दिलाय. सतत भूमिका बदलण्यासाठी प्रसिद्ध असलेले मनसेचे सर्वेसर्वा raj thackeray या निर्णयावरती तरी ठाम राहणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. मनसेची स्थापना झाल्यानंतर त्या पक्षाची राज्यात क्रेज निर्माण झाली होती. raj thackeray हे त्यामागचं प्रमुख कारण होतं. मनसेच्या स्थापनेनंतर विधानसभा आणि मुंबई महानगरपालिकेच्या काही निवडणुकांमध्ये पक्षाला उल्लेखनीय यश मिळालं. नाशिक महानगरपालिकेत तर मनसेची सत्ता आली होती. पूर्वी नेत्यांची भाषणं ऐकण्यासाठी लोकांची गर्दी व्हायची, लोक स्वतःहून यायचे. सध्याच्या काळात महाराष्ट्रात raj thackeray हे असे एकमेव नेते आहेत की ज्यांचे भाषण ऐकण्यासाठी लोक गर्दी करतात. बाळासाहेब ठाकरे यांच्याशी साधर्म्य सांगणारी त्यांची वक्तृत्व शैली आहे. दुर्दैवानं raj thackeray यांना या वक्तृत्व शैलीसोबत ठाम भूमिका देता आली नाही. ते आपल्या कोणत्याही एका भूमिकेवर ठाम किंवा कायम राहिली नाही, ते सतत भूमिका बदलत राहिली. सतत भूमिका बदलल्यामुळे raj thackeray यांच्या बाबतचं गांभीर्य लोकांमध्ये कमी झालं. लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत त्यांनी मनसेचा एकही उमेदवार उभा केला नव्हता. असं असतानाही त्यांनी भाजप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात भूमिका घेतली. राज्यभरात मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधात सभा घेतल्या. त्यावेळी लाव रे तो व्हिडिओ हा त्यांचा प्रयोग अत्यंत गाजला. निवडणुकीनंतर raj thackeray यांना ईडीने एक नोटीस बजावली होती आणि त्यानंतर त्यांचा नूर पालटला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनसेनं महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. raj thackeray यांनी महायुतीच्या काही उमेदवारांसाठी जाहीर सभा घेतल्या. विशेष म्हणजे याही लोकसभा निवडणुकीत मनसेचा एकही उमेदवार रिंगणात नव्हता. महायुतीला बिनशर्त पाठिंबा देऊनही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीला raj thackeray यांना निमंत्रण नव्हतं. त्यामुळे मनसेमध्ये नाराजी पसरली. वापरा आणि फेकून द्या असं भाजपाचं धोरण असल्याची भावना मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली. मुंबई परिसरातील विधानसभेच्या 20 जागा मनसे महायुतीतून लढणार अशी चर्चा सुरू झाली. ही चर्चा सुरू होताच भाजपमध्ये विदर्भातील आमदार संजीव रेड्डी बोडकुरवार यांनी मनसेच्या जिव्हारी लागेल असे वक्तव्य केले. लोकसभा निवडणुकीत मनसेचा महायुतीला काहीही फायदा झाला नाही, त्यामुळे मनसेला विधानसभेची एकही जागा मिळणार नाही असं आमदारांनी ठणकावून सांगितलं. आमदार बोडकुरवार यांच्या या वक्तव्यावर भाजपाच्या एकाही नेत्यानं आक्षेप घेतला नाही. आमदार बोडकुरवार यांच्या विधानानंतर raj thackeray यांच्यासमोर मोठा पेच निर्माण झाला. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या बैठकीत भूमिका घेण्याचा दबाव त्यांच्यावर निर्माण झाला. कार्यकर्त्यांचा उत्साह कायम ठेवणं, महायुतीला इशारा देणं त्यांच्यासाठी क्रमप्राप्त झालं होतं. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्रातील 288 पैकी 225 ते 250 जागा स्वबळावर लढवण्यासाठी कार्यकर्त्यांनी तयार राहावं असा आदेश बैठकीत दिले.
यावर महायुतीतील पक्षांकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाही. लोकसभा निवडणुकीत raj thackeray यांचा महायुतीला खरेच काही फायदा झालेला नाही असं तर नेत्यांचे मत झालं नाही ना, अशी चर्चा सुरू झाली. शिवसेना भाजप युतीला 2019 मध्ये 41 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी raj thackeray भाजपाच्या विरोधात होते. नुकत्याच झालेल्या निवडणुकीत raj thackeray सोबत असताना महायुतीला केवळ 17 जागा मिळाल्या. त्यामुळे आमदार बोडकुरवार यांनी चर्चा सुरू केली असावी. राज्यातील सर्वच्या सर्व 288 जागांवर उमेदवार देण्याची कुवत सध्याच्या घडीला कोणत्याही पक्षाकडे नाही. त्यामुळे युती आघाडी करूनच राजकीय पक्ष निवडणुकीला सामोरे जात आहे. धरसोड वृत्तीमुळे raj thackeray मात्र मागे पडले. मनसेच्या चढत्या काळात त्यांनी राज्यभरात कार्यकर्त्यांचं जाळ निर्माण करायला हवं होतं. निवडणूक लढणाऱ्या कार्यकर्त्यांना बळ द्यायला हवं होतं. गेल्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी उमेदवार न देऊन चूक केली. जिंकणं हा निवडणूक लढवण्याचा उद्देश असला तरी तो एकमेव नसतो. पराभव झाला तरी निवडणुकीमुळे कार्यकर्त्यांना बळ मिळतं, पक्षाचं संघटन वाढतं, कार्यकर्त्यांना पक्षाच्या झेंड्याखाली एकत्र येण्याची संधी मिळते. निवडणूकच नाही लढवली तर कार्यकर्ते सैरभैर होतात, कोणाच्या तरी आश्रयाला जातात, मग पक्षांची हवी तशी वाढ होत नाही. मनसेच्या आतापर्यंत असंच झालंय. आता 225 ते 250 जागा लढवण्याचा raj thackeray यांनी निर्णय घेतलाय तर त्यावर त्यांनी ठाम राहायला हवं, अन्यथा त्यांचा पक्ष आणखी काही पावले मागे जाईल, ही मात्र वस्तुस्थिती आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.